नमस्कार. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे वातावरण सुरू आहे. तर आपण राहुरीमध्ये आहोत. राहुरीमधल्या काही स्थानिकांचे प्रश्न किंवा स्थानिकांसोबत आपण या ठिकाणी त्यांच्याकडून त्यांची मतं जाणून घेणार आहेत. तर इथं एक स्थानिक व्यापारी आहेत, तर त्यांच्याशी आपण जरा बोलूयात. तर नमस्कार. तुम्हाला काय वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकांमध्ये तुम्हाला जे उमेदवार निवडून द्यायचे आहेत, त्यांचे कार्य काय, त्यांचे कामं काय असतात नगरसेवकांचे, नगराध्यक्षांचे, तर तुम्हाला त्याच्याबद्दल काय तुमचं मत आहे?
नगरसेवक हा प्रामाणिक निपक्षपाती असावा. त्याने फोन केला का लगेच हजर असावे. तसेच रस्त्याचे कामं, गटरी हे वेळच्या वेळी झाली पाहिजे. नाही तर फोन करायचा मग ते हजरच नाही तर उपयोग नाही. लोकांच्या सुखादुःखात सहभागी होणारा असावा. त्याच्यावर कसलाही दिवाणी फौजदारी खटला गुन्हा दाखल नसावा. तो खरा नगरसेवक असतो. लोकांच्या सुखादुःखात अडचणीत सहभाग असणारा असावा.